आता जे महाबोधी विहाराचं आंदोलन चालू आहे, त्यांना आपला भीम आर्मीतर्फे पूर्ण पाठिंबा आहे व आपण येणाऱ्या 25 तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहोत. आज आमचं भीम आर्मीचं एक असं याकरिता निवेदन आहे की आज जे भाईवर वारंवार हल्ले होत आहेत, चंद्रशेखर भाईवर, तर भाईला आता सध्याला Y+ security आहे, पण ती पुरेशी होत नाही आहे. त्या सेक्युरिटी असताना सुद्धा त्यांच्यावर बार बार हमले होत आहेत. ते हमले होऊ नयेत व त्यांच्यासोबतच विनय रतन सिंग, अशोक कांबळेजी आमचे महाराष्ट्राचे, यांनाही Z+ security प्रदान करावी यासाठी आमचा राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांना जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत आज निवेदन देत आहोत. व आज इथं उपोषण करताना म्हणजे जे आपलं बोधगयाचं आंदोलन चालू आहे, त्यांनाही आमचा जाहीर पाठिंबा आहे. व येणाऱ्या 25 तारखेला जे की भव्य असं आंदोलन आहे बुद्धविहाराबाबतीत, त्याला भीम आर्मी पूर्ण जिल्ह्यामधून ताकदीनं सहभागी राहणार आहे. जय भीम, जय भीम आर्मी, जय संविधान, नमो बुद्धाय.
त्यानंतर आमचे ज्येष्ठ 10/3/2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर एक देशामध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध त्या निमित्तानं देशामध्ये जनआंदोलन या ठिकाणी सुरू झालं आहे. तथागत भगवान गौतम बुद्धाचा बौद्ध विहाराच्या संदर्भानं या ठिकाणी भीम आर्मीचे व सामाजिक कार्यकर्ते व तरुण बांधव, ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. किंवा नांदेड जिल्ह्यामधून की येत्या 25 तारखेला लाखोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहत आहे आणि येत्या पौर्णिमेला तथागत भगवान गौतम बुद्ध बिहार या ठिकाणी कोटी लोक जवळपास देशातून कोटीच्या लोक जवळ उपस्थित राहणार आहेत. म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत प्रत्येक गावातून, प्रत्येक खेड्यातून प्रत्येक नागरिकानं एक निवेदन द्यावं की बौद्ध विहाराची आपली मुक्ती करण्यासाठी आणि एक 6 जुलै 1949 रोजी जो जो कायदा केला आहे तो कायदा रद्द करावा आणि बौद्ध भिक्खूच्या ताब्यामध्ये त्या ठिकाणचं बुद्धविहार द्यावं, या उद्देशाने या ठिकाणी आपण जमलो आहोत. तथागत भगवान गौतम बुद्धाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड या ठिकाणी जमलो आहोत. जमण्याचा उद्देश म्हणजे महाबोधी बोधगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन यासाठी व भाई चंद्रशेखर आझाद यांच्यावर जे वारंवार हल्ले होत आहेत त्यासाठी त्याच्या निषेधामध्ये ABVचे जे काही विद्यार्थी म्हणून आहेत, विद्यार्थ्याच्या आडमध्ये जे गुंडे लपलेले आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावं आणि भाई चंद्रशेखर आझादला Z+ सुरक्षा मिळावी अशा निवेदन देण्यासाठी आज आपण या ठिकाणी जमलो आहोत. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो.
गेल्या अनेक अनेक वर्षापासून बिहार येथील बुद्धगयाचा हा विषय खूप भयानक परिस्थितीमध्ये पुढे येत आहे. तर त्या सगळ्या विषयाला आज इकडे भीम आर्मीची संघटना व तसेच तिथे जमलेल्या विविध संघटनेकडून या तिथल्या होत असणाऱ्या अन्याय त्याच्यावर बंड करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलो आहोत. एवढं जास्त न बोलता आपण सर्वांनी नारे द्यायचे आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम, जय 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 भीम, जय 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 भीम.
बुद्धगया येथील महाबोधी बुद्धविहार यांच्यावर जो ब्राह्मणवाद्यांनी जो ताबा घेतलेला आहे आणि मनुवादी संस्कृती रुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाबोधी विहाराला जो शिवालय म्हणतो त्या ठिकाणी पाची पांडवांचे त्या ठिकाणी मूर्त्या सांगल्या जातो. अशा पद्धतीने इतिहासामध्ये घुसण्याचा प्रकार जो आहे, बुद्धाचं स्थान विश्वाला बुद्धीचा तथागताचा मार्ग दाखवला गेलेला आहे, याला कुठंतरी खंडित करण्याचं जे कारस्थान या मनुवादी लोकांचं चाललेलं आहे, या संदर्भामध्ये भिक्खू संघाच्या वतीने पटना बौद्ध विहार या ठिकाणी असलेल्या उपोषणास बहुजन पॅंथर पक्षाच्या वतीने आणि विविध संघटनाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर एक दिवसीय धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आमचा पूर्णपणे बौद्ध भिक्खू महासंघास जाहीर पाठिंबा आहे. त्यांच्यासोबत आम्ही अहोरात्र झटू, वेळ पडल्यास प्राण देऊ, पण तथागताच्या वारसाचे जे मार्गदाते आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दाखवलेला धम्म आणि राज्यघटनेचा जो अधिकार दिलेला आहे याचा आम्ही जास्तीत जास्त अवलंब करण्याचा मार्ग करू. आणि उपासकांना आणि उपासिकांना अशी आमची जाहीर विनंती आहे की प्रत्येक गावागावामध्ये रस्ता जाम झाला पाहिजे, प्रशासनाला खडबडून जाग आलेली पाहिजे, वेळ प्रसंगी रस्त्यावर पॅन्थर उतरेल. एवढेच बोलून मी माझे या ठिकाणी शब्द संपितो. नमो बुद्धाय, जय भीम.